नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. या मैदानात दशम हिंदकेसरी bakasur आणि सुंदरने फायनलचा गुलाल घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो, bakasur आरामावरतीच आहे. काल अशी अपडेट होती की कालच्या मैदानात bakasur पळेल, परंतु कालच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका bakasur आपला पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, आजच्या नेवरी मैदानात, नेवरीला ओपनचं भव्यदिव्य मैदान आहे. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur सज्ज झाला आहे. मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची, तर टॉपचाच पायरा आहे. कोणासोबत पळताना दिसेल आपल्याला bakasur? तर मित्रांनो, वजीर 916 चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा वजीर 916 या नंदीसोबतच आपल्याला दशम हिंदकेसरी bakasur पळताना दिसेल. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. टॉपचा स्पीड लागेल या जोडीला. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज bakasur कोणत्या गटात पडेल हे व्हिडिओमार्फत तुम्हाला अपडेट देईनच. आणि मित्रांनो, वजीरला सुद्धा तुफान स्पीड आहे, त्याच्यामुळे नक्कीच ही जोडी आज गुलाल घेईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.